हॅलो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य समूहाचं तिसरं साहित्य संमेलन मुंबई येथे अतिशय दिमाखदार पद्धतीने चालू असणार आहे, मला त्याची कल्पना आहे. आणि म्हणून सर्व सारस्वतांना, सर्व बंधुभगिनींना तिसऱ्या साहित्य संमेलनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं तर या साहित्य संमेलनाही येण्यासाठी मी खूप उत्सुक होतो. दोन्ही साहित्य संमेलनं खूप छान झाली आणि तिसरंही साहित्य संमेलन खूप छान होईल. परंतु अकॅडमिक चालू असल्यामुळे, सध्या परीक्षांचा वगैरे काळ असल्यामुळे खूपच अडचणीवर अडचणी येत गेल्या आणि म्हणून थोडंसं एक 15 दिवसापासून मी निखिलला टाळत गेलो की त्याला कसं सांगायचं की मी येऊ शकणार नाही. परंतु माझं सध्याचं शेड्यूल त्याला माहीत आहे, परीक्षा चालू आहेत आणि माझं PhDचं संशोधन चालू आहे, तिकडच्याही माझ्या चक्कर चालू आहेत, अनेक ठिकाणी गडबड आहे. आणि म्हणून त्याने आपसुकच खरं तर 4-5 दिवसापूर्वी समजून घेतलं आणि तो म्हणाला की सर, तुम्ही नाही आलात तरी काही हरकत नाही. आणि काल त्याने असं सांगितलं की एक शुभ संदेश जर तुम्ही संमेलनासाठी दिला तर खूप छान वाटेल. आणि मग मलाही खूप आनंद झाला की चला, आपल्या माणसांची प्रत्यक्षात भेट नाही होणार, परंतु ऑनलाईन का होईना मी तिथे उपस्थित असणार आहे, आपल्या सर्वांशी संवाद साधता येणार आहे, म्हणून मला खूप आनंद झालेला आहे. आणि आत्तासुद्धा मी गावाकडे आहे, यात्रा चालू आहे, घरभर खूप माणसं आहेत आणि त्यामुळे आता खरं तर मला शूटिंग करण्यासाठी सुद्धा दिवसभर वेळ मिळत नव्हता, परंतु तरी तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातर मी 5 मिनिट वेळ काढलेला आहे. आणि तेवढ्या वेळामध्ये आता माझी एक छोटीशी कविता आपणा सर्वांना सादर करून दाखवतो. तोही निखिलचा आग्रह होता. मानसी, निखिल, किरण सर, तुम्ही राजू, राजेश सर, तुम्ही सगळे मला समोर दिसताय. तुम्हा सर्वांना खरं तर खूप शुभेच्छा. चौधरी ताईसुद्धा असतील, सगळीच मंडळी असतील, खरं वीणाताई असतील, सगळ्यांना मी मिस करतोय. आणि आता एक माझी कविता सादर करतोय.